नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. I P एलच्या पंधराव्या सामन्यात गतविजेता kolkata knight riders विरुद्ध गत उपविजेता sunrisers hyderabad आमने सामने असणार आहेत. पॅट कमिन्स हा हैदराबादचं नेतृत्व करणार आहे, तर अजिंक्य रहाणे यांच्याकडे के के आरच्या कर्णधारपदाची धुरा आहे. दोन्ही संघांचा हा या मोसमातील आज तिसरा सामना असणार आहे. दोन्ही संघांनी प्रत्येकी एक एक सामना जिंकलाय, तर दोन वेळा पराभवाचा सामना त्यांना करावा लागलाय. I P एलच्या अठराव्या मोसमादरम्यान भारतीय क्रिकेट वर्तुळातून एक मोठी बातमी समोर आली आहे. बी सी सी आयनं टीम इंडियाच्या मायदेशातील मालिकांचं वेळापत्रक जाहीर केलंय. टीम इंडिया ऑक्टोबर डिसेंबर दरम्यान दोन संघांविरुद्ध भिडणार आहे. टीम इंडिया मायदेशात वेस्ट इंडिज विरुद्ध कसोटी मालिका खेळणार आहे, तर त्यानंतर महिन्याभरानंतर दक्षिण आफ्रिका भारत दौऱ्यावर येणार आहे. टीम इंडिया दोन्ही संघांविरुद्ध एकूण चार मालिकांमध्ये बारा सामने खेळणार आहे. टीम इंडियाचा धडाकेबाज सलामीवीर यशस्वी जैस्वालनं मुंबई संघाला रामराम करण्याचा निर्णय घेतलाय. आगामी डोमेस्टिक हंगामात यशस्वी गोव्याकडून खेळताना दिसणार आहे. यशस्वीनं या संदर्भात मुंबई क्रिकेट असोसिएशनला ईमेल लिहिलाय. यशस्वीच्या निर्णयानं एम सी एचे पदाधिकारी आश्चर्यचकित झालेत, पण त्यांनी त्याला ना हरकत प्रमाणपत्र जारी केलंय. यामुळं यशस्वीचा गोव्यासाठी खेळण्याचा मार्ग आता सुकर झालाय. शुभमन गिलच्या नेतृत्वात गुजरात टायटन्सनं यजमान रॉयल चॅलेंजर्सचा आठ विकेट्सनं धुव्वा उडवलाय. आर सी बीनं गुजरातला विजयासाठी एकशे सत्तर धावांचं आव्हान दिलं होतं. गुजरातनं हे आव्हान अवघ्या दोन विकेट्सच्या मोबदल्यात तेरा बॉल आधीच पूर्ण केलंय. जोस बटलर आणि साई सुदर्शन या दोघांनी गुजरातच्या विजयात प्रमुख भूमिका बजावली आहे. सहा एप्रिल रोजी मुंबईत होणाऱ्या बार्सिलोना आणि रिअल माद्रिद लेजेंड्स यांच्यातील सामन्यासाठी दोन्ही संघांचे संघ जाहीर करण्यात आलेत. रिअल माद्रिद आणि बार्सिलोनाचे माजी खेळाडू भारतात El Clasico सामन्यात खेळण्याची ही पहिलीच वेळ असेल. कार्लेस पुयोल बार्सिलोना लेजेंड्सचे कर्णधारपद भूषवेल, तर लुईस फिगोची रिअल माद्रिद लेजेंड्सचे कर्णधारपद भूषवणार आहे. काल हॅमिल्टनमध्ये पाकिस्तान विरुद्ध न्यूझीलंड यांच्यात सामना खेळवण्यात आला. या सामन्यात पाकिस्ताननं नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. न्यूझीलंडनं पन्नास षटकांत आठ गडी गमावून दोनशे ब्याण्णव धावा केल्या. दोनशे त्र्याण्णव धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना पाकिस्तानचा संघ एक्केचाळीस पॉईंट दोन षटकांत दोनशे आठ धावांवर आटोपलाय. दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात न्यूझीलंडनं पाकिस्तानचा चौऱ्याऐंशी धावांना पराभव केला. यासह किवी संघानं तीन सामन्यांची एकदिवसीय मालिकाही जिंकली असून न्यूझीलंडचा संघ मालिकेत दोन शून्यनं आघाडीवर आहे.
महाराष्ट्राच्या पुरुष आणि महिला दोनही संघांनी राष्ट्रीय खो खो संघाची उपउपांत्यपूर्व फेरी गाठली आहे. पुरी येथील जिल्हा क्रीडा संकुलात सुरू असलेल्या राष्ट्रीय अजिंक्यपद खो खो स्पर्धेत महाराष्ट्राच्या पुरुष व महिला संघांनी साखळी स्पर्धेतील सर्व सामने जिंकत गटात अव्वल स्थान पटकावलंय. महाराष्ट्रासह कोल्हापूर आणि विदर्भाच्या संघांनीही पुढील फेरीत स्थान निश्चित केलंय. I C सीनं बुधवारी जाहीर केलेल्या टी ट्वेंटी क्रमवारीत भारताचा हार्दिक पंड्या दोनशे बावन्न रेटिंगसह अष्टपैलू क्रमवारीत अव्वल स्थानावर आहे. तर गोलंदाजीच्या क्रमवारीत मिस्ट्री फिरकीपटू वरुण चक्रवर्तीला मात्र फटका बसलाय. त्याची एका स्थानानं घसरण झाली असून तो आता तिसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.